नमस्कार सगळ्यांना. आज रक्षाबंधन निमित्त सर्वांना शुभेच्छा. हे जयेश खेतमाळीस आज पुण्याहून आवर्जून रक्षाबंधनसाठी इकडे आलेले आहेत श्रीगोंद्यामध्ये. तर योगाने आम्हाला भेटायला आल्यानंतर आज तिसरा सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार, त्यानिमित्त खूप असं डोंगरावरती अशी यात्रा भरते. योगायोगाने नाना समोर आले, उघडा ते नाना यांना भेटते. यायचं नाना?
नाही.
हा.
ये जाऊ. काय म्हणायचं होतं?
काय म्हणायचं होतं? I love you.
I love you तर जाऊन दे, I love you नाही येतो म्हणता, पण गर्दी जमून जाऊ, जपून जाऊन दे, जपून येऊन म्हणजे
जपून जपून हा.
लांबच लावतो आम्ही गाडी.
ड्रायव्हरचं नियंत्रण किती असतं ही माझं मला आहे.
आज कसोटी लागण आहे ना.
कसोटीतून उतरलं.
गर्दी लय असन.
गर्दी असतं ना आता.
लय करत लय वाहन
त्या बायाचा टेम्पो आता पलटी झाला कोसेगावला, बसायला रस्ता जातो का तिथं कुठतरी.
हा. तर तसं वाटलं आम्ही पुढं जाणारच नाही लई.
हा, असं करा पण कसं
नाही, गाडी आम्ही अलीकडेच लावणार पुढं आणि मग पाय पाय उतरणार खाली.
कसं गाड्या जात्यात पण.
चल चल, गाड्या जात्या ना, पण बघा तुमच्या हिशोबाने.
येस.
ये लवकर, पावसा पाण्यात लवकर.
हा हा.
ओके. ये.
म्हणा की काहीतरी.
तर येऊ का? येताय, बसा की दोघं बी.
नाही नाही, नको नको, ये जाऊन.
अहो, आला असता चला, आम्हाला बी सांगा आमची कसोटी बघा कशी आहे, आमची गाडी बिडी कशी चालवते आम्ही.
काय नाही, काय नाही, मला ह्याच्यावरच कळतं की मांजरीपासून वरवंडपर्यंत गर्दी होती एक दिवस.
हा.
ट्रॉफिक, त्या ट्रॉफिक आम्ही 2 एक तास लागले आम्हाला वरवंडपर्यंत यायला.
हम्म.
नुसती गाडी अशी करायची.
पालखीत आलता का तुम्ही मग?
नाही, हा पालखीच दिवशी मांजरीला.
हा. चालेल.
आमची मावस मिळून येते तिथं.
मग मांजरीच्या शेजारीच आमचं घर आहे, आम्हाला फोन लावायचा ना.
Next time.
गडी आम्ही काय बारीक नव्हतो, सगळे टांगेच होतो.
किती काय असेल त्याला काय या.
ते तुम्ही गेलेले का बाळूमामा तुम्ही?
हा,
बर बर.
फक्त 2 वाजले घरी यायला.
रात्री चला.
गडी किती तिथून दिवस मावता निघाले होते.
हा.
चहा पिला का नाही?
नाही.
डायरेक्ट उतरले असतं तर तुम्ही नाही घरी म्हणले हो, म्हणलं आम्ही चला.
नाही, या या जाऊन.
हे आम्ही जवळजवळ कोशेगाव हद्दीत आलो. हे सगळा डोंगराचा परिसर आहे. जवळ काळी मैना बोलली जाते, हे खूप फेमस आहे. करवंद ऐकले कधी?
हा, करू.
करवंद खाल्ले जात. तू खाल्ले कधी करवंद?
काळी मैना.
काळी मैना खाल्ली? कशी आवडते का? तर ती तर डोंगरांनी असते. भारी वाटतं की हिरवगार झाल्यामुळं. आपण तुझं तू काय सनरूफ मध्ये उभा राहून फोटो काढू ना.
किती लांब आहे अजून इथून?
हे काय चालू झालं.
हा घाट आहे का? घाट चढायचा का?
तिथंच हे डोंगरच आहे. हे पहिल्यांदा आलेले इथं, फर्स्ट टाइम त्यांना डायरेक्ट यात्रेला आणले. आज इंदुरीकर महाराज जे खूप गाजलेले आहेत महाराष्ट्रात, कोणाला असं नाव सांगण्याची गरज नाही इतकं त्यांचं कीर्तन म्हणलं की इंदुरीकर महाराज. आणि ज्यांनी कीर्तन लोकांच्यात पोहोचवलंय तेच इंदुरीकर महाराज आहेत. फक्त हा विषय काही लोक देवांवरती सांगतात बऱ्यापैकी, ते देवांवर सांगून समाजात जी आत्ता चालू परिस्थिती त्यावरती एकदम उदाहरण भारी देतात. त्यांच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही, कारण मी स्वतः कीर्तन त्यांच्या लहानपणीपासून ऐकलेले आहेत. जवळ त्यांनी मला वाटतं शिक्षक आहेत ते, शिक्षक असतानापासून त्यांनी जे चालू केलेलं आहे ते आजपर्यंत त्यांचं कीर्तन आम्ही कॅसेटवर, त्या CD drive असायची पहिल्या, त्यावरती पाहायचो, ऐकायचो. आता यूट्यूबला काय सगळीकडे तेच आहे, कुणी छोट्या छोट्या क्लिपा बनवताय, काही करतात. आणि एडिटर एवढे स्मार्ट आहेत की ते जास्त भितात. म्हणजे सगळ्यांना काय वाटतं की हे असं बोलले असतील का, मध्ये मध्ये ट्रोल झाले होते, पण ते ॲक्च्युली लोकांचे क्लिपा एडिट करण्याचे प्रकार आहेत ते जास्त. आपण बरोबर मीम्स बनवतात बरेचसे, पण जाऊ द्या त्याविषयी आपण मी स्टॉप करतो, कारण की आज तिसरा सोमवार आहे, कीर्तन आहे, त्या ठिकाणी चाललोय आम्ही. आता घाट लागलाय, आज गर्दी कमी, पाऊस असल्यानंतर जास्त चिडचिड होती इथं. जसं पुणे त्या बाजूला सह्याद्रीचं कडं आहे थोडंसं महाबळेश्वर या ठिकाणी, तसं आमचं हे छोटंसं सह्याद्रीचं कडं आहे. तिन्ही बाजूला डोंगर आहे आम्हाला. पाऊस भरपूर झाल्यामुळे सगळं हिरवगार आहे. 36 एकराचे बागायतदार. आणि तुम्ही वडापावचे, लय वडापाव खातो बरं का हो? होय. तुम्ही जया,
काय म्हणताय? बोला ना.
तुमचा व्हिडिओ बघा, त्यांनी सुद्धा पाहिलाय त्या दिवसा आपण नाही का म्हणजे हे काय हेच होते. गर्दी भरपूर आहे. दिवसानंतर मी इथं आलोय. महादेवदारा बोललं जात आहे आमच्या याला. हे बघा पुण्यातले पाहुणे आलेले आहेत. महादेवदाराची खासियत दाखवतो तुम्हाला. डोंगरात असं पिंडीसारखं दिसतंय समोर. हे पाझर बघा किती यायला लागलाय. हे पिंडीसारखं जे दिसतंय याच्यात पाण्याची झरा आहे आणि इथं पाणी पडतं भरपूर, वरून पाणी येतंय. मी खाली जाऊन दाखवतो. हे बघा, तुम्हाला कसं गरम वाटतंय पाणी? कुंडासारखं, कुंडासारखं वरचं पाणी येतंय फ्रेश मध्ये. पाणी पितात या. हे गर्दी बघा, इंदुरीकर महाराजांचे कीर्तन ऐका आलेले आहेत सगळे.
हा,
ऐकणार आहेत ना?
तुम्ही कसं काय? तुम्ही
आम्ही इथलेच आहेत, महादेवाडीचे. महादेववाडीचे. हा, तुम्ही कुठून आले?
आम्ही तांदळी हो.
तुम्ही आम्ही शेजारी शेजारी आहेत आपण.
तुमचं काय नाव?
दरोडे.
तुम्ही टाकळीच.
हा, मग ते महादेवाडी.
तुम्हाला मध्ये शिरायचे का काय नेमकं? नाही ना?
हा, मग शिरायचं की आता.
नाही.
घ्या, पडा पडा. हे कोशेगाव येथील महादेवाचं मंदिर आहे.
इंदुरीकर महाराजांचं कीर्तन आहे. डोंगरावरती ते पाठीमागं माणसं भरपूर दिसते. महाराजांचं लवकरच कीर्तन चालू होईल. जवळजवळ तुम्हाला ओम नमः शिवाय नाव दाखवतो. हे बघा, झूम केल्यानंतर हे बघा, माझ्या पुढे जाऊन उभं राहिलेले आहेत. वरती वरती शॉर्टकट रस्त्याने आलोय. पाठीमागे एवढा डोंगर तिथं सगळे इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनासाठी. आमचं महादेवाडीचं स्थळ आहे. ह्याची पातळी जर तुम्ही विचार केला तर 30 फुटाच्या खाली असणार आहे. इथं एक मिनिट, एक मिनिट थांबा इथं. हे बघा, इतकं वरती भरलेलं आहे, म्हणजे इतकं फुट आहे खाली आणि दोन्ही बाजूला आहे. मग इतकं आम्हाला पाऊस झालेला आहे. चला आता हळूहळू. आम्ही बऱ्याचदा ह्या भागात शूट केलेलं आहे. आमच्या ही फिरवा त्याच्यावर वायपर. ते बघा, तिन्ही बाजूला डोंगर दिसेल समोर. तुला म्हणलं ना तिन्ही बाजूला डोंगर आहे. बघा मेंढरावली माणसं. हे हो का, यांनी नानाला पार्सल, नानाला गिफ्ट आणलंय आणि नानाला हे फोडायचंय.
काढा तरी तुम्ही बाहेर ते.
आणि नानाचं म्हणणं आहे की मला फक्त गोडच आणतात. आता श्रावण महिन्यात तिखट कसं करायचं सांगा बरं तुम्ही.
मागच्या वेळेस अरे ते तिखट नाही, आपली पावशेर भेळ आणली.
मग त्यांना वेळ खायची इच्छा आहे आज.
बरं राहिलं होतं इकडं.
नंतर काय आहे?
आता ही सगळी
ना ना, एखाद्या गर्लफ्रेंडला देतात लोक एवढं.
अरे आता त्या
ना ना, गर्लफ्रेंडला देते ते असं.
आपले दिवस नाही ते.
खरं आहे का नाही? होय
आता आधी
ना, तुमच्या किती प्रेम आहे बघा.
डबल करून निघाला ना.
काहीतरी
होय, कोणाला देते ती?
नाही, आज बहिणीलाच येतात.
आजचं नाही, हे आजचा दिवस योग झाला.
हम्म.
हे दोन इथं, दोन इथं, दोन पार्ट तुला दिले
एक 10-20 रुपये द्यायची पंचायत होती पहिली, जुन्या जुनं बरं का.
हम्म.
तुला पार्ट येऊ.
तुम्हाला माहिती आहे.
तुला घे एक घे, अरे घे ना, 5 स्टार वगैरे एक घे.
पाहू इकडं करू.
त्या दोन ठेवल्यात वाटतं अलीकडे त्याच्यात.
इथं ना. हम्म.
होय, एक घे ना, एक कोणती तरी एक घे.
मग हा बरोबर आहे. ह्याच्यातला एक पार्ट इथं. गेलीच कंपनी कशावर खर्च करीन मी? कागदाचे पैसे घेतले.
कंपनी हुशार आहे, आपण येडे.
एक एक जुनं जुनं सांगतो ना ना कोलगेट कंपनीची खप खप होत नव्हता.
हा
एका माणसाने आयडिया काय सांगितलं असेल, त्याचं तोंड मोठं करा फक्त, म्हणजे पटकून असं दाबली तरी बाहेर येईन.
हा, जास्त.
हा बरोबर आहे. वाया जाते ना.
ती सल्ला किती दिवस किती रुपयाला गेला असेल तो? 35 लाख का 35 काहीतरी, बरोबर ना?
हा.
तसं कोणतरी फक्त पॅकेटमधून भरून देण्याचे सुद्धा पैसे जास्ती असतील, काचाच्या आतला ऊसासारखे.
त्याच्यामध्ये कॅडबरी 110 रुपयाचे आहेत, पाकिट 160 रुपयाचे, 50 रुपये कंपनी फक्त पॅकिंगचे घेतले.
हां. हां, ऐकलं का आता? इथंच डेमो. मला सांगा, इकडे बघा ना, ऊसाचे गन्न्याचे तुकडे आपण बाहेर कसे खातो आणि ती तीच मॉलमध्ये भेटते, ती कशी असते?
हो.
मॉलमध्ये लय महाग असते.
तीच तुकड्या काचाच्या आत.
मॉलमध्ये जाऊन द्या, एक एकरात प्लॉट आहे आणि त्याच्यात ऊस आणायला गेलं, एकच आणायचं आहे आपल्याला, ते बी किती खायचं आहे, 5-6 कांड्या तेवढ्याच खातो ना आपण.
हां हां हां
तो ऊस बघायसाठी 10 ऊस बघावं लागते आधी.
हां.
कशासाठी?
अजून बी एक डेमो, श्रीगोंद्याचं उदाहरण. एकरांनी लोकांनी जमिनी घेतल्या आणि प्लॉटिंग पाडून गुंठ्याने विकल्या.
गुंठ्याने
जर एक एकरांनी 30-40 लाखांनी विकल्या आणि 5 लाख रुपयांनी गुंठ्याने घेत बसलेत.
आता आता त्यांच्या व्यवस्थित आहे.
म्हणजे हुशार कोण म्हणायचं बघा आता तुम्ही.
येणार होत्या.
रणुबा काय नाही तू
व्हिडिओ काढतो ना
हा
उद्या मंगळवार आहे ना, उद्या ह्या श्रीगोंद्याला येणार आहे.
ना ना काही झालं, श्रावण चालू आहे.
नाही नाही, त्यासाठी नाही, श्रीगोंद्याला डॉक्टरकडे यायचं.
मला ना आठ आठ बहिणी आहेत चुलत.
हा, हात भरण अजून घरी
हां, तरी त्यातल्या चार नाही आहेत अजून.
तुम्ही त्याचे मागं जरा थोडं थांबले का नाही?
दे दे.
ठीक आहे तिथे. हा,
हा ना, त्यामुळे उशीर झाला.
हे गिफ्ट दिलेले गायत्रीला. तुझं नाव सांगा एकदा.
नाही नाही,
एका माणसामुळं बाहेरची 100 माणसं असतील.
आयु सुरेश कितमाईस.
ती विषय नाही, ते यायला का ये ना, पण इथं कसं सावली बिवली होती ना, इथं अजून एक तास लेट झालं तर काही नसत, पण ती तिथं गेलं सगळी उन्हाला राहिली ना, आणि इतकं टेम्परेचर मारणार.
हा हा. अहो मरणाचा तसा बोल.